कंटिन्युअसली आज 4 दिवस पाऊस पडतोय, आज चौथा दिवस आहे. पीठ मळून ठेवलं आहे आणि मटकीची भाजी करणार आहे, मोड आलेल्या मटकीची. थोडी मटकी मी भिजत ठेवली होती, एकदा केली होती, मग आता ही दुसरी वेळ आहे, त्यामुळे ती तशी दिसती आहे. त्याची जी वरची सालपट आहे ती काळी काळी पडली, पण मटकी चांगली आहे, त्यामुळे ती करणार आहे. पण यशला मी मटकी नाही करणार, कारण परवा मी त्याला बटाट्याची भाजी आणि चपाती करून दिली होती, पण तो डब्बा अजिबात खाल्ला नाही. एका घासाच्या वरती तो काहीच खाल्ला नाही. आणि डोसा करून दिला होता, 2 वेळा झाला आत्तापासून, शाळा सुरू झाल्यापासून 2 वेळा डोसा करून दिला, तर तो डोसा ॲटलिस्ट खाऊन तरी येतो, पण भाज्या वगैरे तो जास्त काही खात नाही, त्याला फक्त वरण भात खाण्याची सवय आहे. त्यामुळे आज त्याला पोहे करून देणार आहे डब्याला आणि ह्यांना आणि भक्तीला मटके करून देणार आहे. ते खाते सगळे भाज्या, पण ह्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे. सो आता भाजी करून घेते, मग परत तो चिकू उठला तर मग त्याचं जेवण, त्याचं ते नाश्ता बनवून घ्यावा लागतो मला, कारण तो अजिबात थांबत नाही. आणि मग मी पटकन आवरून घेते. आम्ही घरातले सगळे तसे नॉनव्हेज खातो, पण यश जो आहे ना तो नॉनव्हेज नाही खात जास्त, तरी त्याला जबरदस्ती ना चारवतात, चिकन म्हणा मटन म्हणा, खा खा म्हणून. कधी खाणार तू, म्हणजे कधी शिकणार तो खायचा, तो काहीच का खात नाही म्हणून. मला ती गोष्ट ना अजिबात आवडत नाही. ते जर तो खात नाही तर त्याला का जबरदस्ती चारताय मटन चिकन वगैरे. जेव्हा त्याला खायची इच्छा होईल तेव्हा तो खाईलच ना. तर तो असा आहे, तो काहीच खात नाही. म्हणून होतं ना मंडळी, चिंकू उठला तर काही काम होणार नाही. एकच चपाती केली आणि तो उठला. 10:45 वाजलेत, ऑलमोस्ट 11 वाजलेत. आणि मी रोजमेरी मला भेटले नाही आणि माझा खूप भरपूर हेअरफॉल झाला. माझे 2 नॉर्मल डिलिव्हरी झाली, पण एवढा हेअरफॉल कधीच झाला नाही. मला आत्ता जस्ट कढीपत्ता नव्हता माझ्याकडे, त्यामुळे ह्यांना म्हटलं कढीपत्ता घेऊन ये, आणि हे जस्ट आत्ता आलेत, त्यामुळे कढीपत्ता आणला. आणि मला रोजमेरी नाही भेटली, मी भरपूर दुकानं शोधले, मला इथे रोजमेरी अजिबात भेटली नाही. त्यामुळे मी स्प्रे आहे तो बनवण्यासाठी मी काय काय घेतलं आहे ना हे मी तुम्हाला दाखवते. तुम्ही ही रेमेडीज ना खूप वेळा पाहिली असेल इन्स्टावरती, यूट्यूबवरती सुद्धा तेच करते. ह्याच्यामध्ये मी फ्रेश कढीपत्ता, अद्रक थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि कलौंजी आहे, मेथी दाणे आहेत. तर मेथी दाणा कलौंजी मी 1.5-1.5 चमचे घेतले आणि कढीपत्ताची अशी 2 दांडी घेतलेली आहे. अद्रक मी थोडासा घेतला आणि एक 10 ते 15 लवंग घेतलेत. मोठी आहे लवंग आणि ही अशा साईजची. आणि हे जे आहे स्प्रे बॉटल, जेवढं ह्यामध्ये पाणी साचेल तेवढ्याचं मी टाकणार आहे, कारण जास्तीचं टाकलं तर माझ्याकडे स्प्रे बॉटल एकच आहे, त्यामुळे जास्तीचं पाणी ठेवून उपयोग नाही आहे.
या सगळ्या वस्तू रात्रभर भिजत ठेवेल, कदाचित उद्या उशिरापर्यंत पण मी भिजत ठेवेल. लगेच सकाळी उठल्यावर मी स्प्रे बॉटलमध्ये नाही टाकणार, दुपारी मी असं टाकेल आणि उद्या रात्री मी हे माझ्या केसांवरती अप्लाय करेल. जर ह्याचा रिझल्ट चांगला आला किंवा नाही आला ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. सो कारण भरपूर हेअरफॉल होतो आहे, भरपूर, कारण ह्याच्या अगोदर एवढा हेअरफॉल कधीच झाला नाही. सी सेक्शननंतर ना आता 6वा 7वा महिना चालू होईल मला आजपासूनच, 17 तारखेपासून, आणि ते काय अजून थांबलं नाही आहे. आणि व्हाईट हेअर पण भरपूर वाढायला लागले, त्यामुळे हे ह्याची खरंच मला गरज होती. सो ह्याचे जर चांगले इफेक्ट झाले तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. रात्री भिजत ठेवले होते आणि आता 10 वाजलेत आणि ह्याचा छान कलर पण आला आहे पाण्याचा. अगोदर मी ग्लासमध्ये गाळून घेणार आहे, हे चहाची गाळणी आहे त्याने, कारण ह्यामध्ये सांडेल जर गाळून घेताना. मी पूर्ण इथपर्यंत बॉटल भरले होते, ती आता एवढी झाली आहे. ह्यामध्ये मी काही कलोंजी आणि मेथीचे दाणे पण टाकून ठेवते. तरी असं काही दिसतंय. आणि ह्यामध्ये एक 2-3 लवंग आणि कलोंजी मेथी पण टाकलेली आहे. आपण ह्याला रात्री पण अप्लाय करू शकतो आपल्या केसांवरती, स्कॅल्पवरती, आणि दिवसा पण. मी जस्ट आता अप्लाय करून दाखवते. गुरुवार आहे आणि ह्या ब्लॉगमध्ये काही कालचे व्हिडिओ, आजचे व्हिडिओ मी शूट करून ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईकसुद्धा करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.